दहीहंडी उत्सव आधी मुंबईमध्ये ठिकठिकाणी सराव शिबिराचे आयोजन होत असते. अशाच एका दहीहंडी शिबिराचे आयोजन शिवसेनेचे अंधेरी पश्चिम व वर्सोवा विधानसभा विभाग क्रमांक पाच चे विभाग प्रमुख अल्ताफ पेवेकर यांनी केले होते. या सराव शिबिराचे विशेष आकर्षण ठरले ते म्हणजे लावण्य सुंदरी नृत्यांगना राधा पाटील मुंबईकर. विभाग प्रमुख अल्ताफ पेवेकर यांनी आयोजित केलेल्या सराव शिबिराला शंभरपेक्षा जास्त गोविंदा पथकांनी सलामी दिली. यावेळी शिवसेनेचे सचिव संजय मोरे, शिबिराचे आयोजक विभाग प्रमुख अल्ताफ पेवेकर, नृत्यांगना राधा पाटील मुंबईकर यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
काय सांगाल, आज आपण वर्सोवामध्ये आहात, अल्ताफ पेवेकरांनी पहिल्याच वर्षी दहीहंडी शिबिराचं आयोजन केलं, भरघोस प्रतिसाद मिळतो, काय सांगाल?
काही प्रश्नच नाही, कारण या खेळाला म्हणजे गोविंदा हा जो खेळ आहे त्याला युती सरकारने आणि साहेब आपल्या माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असताना त्यांनी या ह्याला एक ह्याचं खेळाचं हे दिलं असल्यामुळे नक्कीच त्यामुळे आज या पूर्ण तरुण वर्गामध्ये त्याच्याबद्दल एक आकर्षण निर्माण झालं.
श्री महिला द्वारकाधीश गोविंदा पथक यांना विनंती आहे की आपण मनोरथाला सुरुवात करायची.
तरुण या तेच आज अल्ताफ पेवेकर आणि त्याची सगळी टीम या आपल्या विधानसभेतले सर्व आज या आयोजन केलं आणि पहिल्याच वर्षी आपण पाहताय की एवढा चांगला प्रतिसाद मिळाला आहे, त्यामुळे याचं श्रेय यातल्या आमच्या सर्व शिवसैनिकांना आहे, पदाधिकाऱ्यांना आहे.
दोन मिनिटं थांबायचं, आपण तयारीत राहायचं.
आणि या सराव शिबिरात जेवढ्या आपल्या ह्या सगळ्या गोविंदांनी सहभाग घेतला त्यांचाही आभार, कारण त्यांनी सहभाग नसता घेतला तर खरं तर त्या प्रयत्नाला यश आलं नसतं. तर खऱ्या अर्थाने त्यांच्यामुळे सहभागामुळे आज यश आलेलं आहे आणि त्यांनी जो आनंद म्हणजे उपभोगला त्याबद्दल यांनी जे काय केलेला या प्रयत्न आहे त्या प्रयत्नाला खऱ्या अर्थाने यश आलं असं मी समजतो.
दहीहंडी उत्सवाच्या निमित्ताने गोविंदा पथकानं कशा प्रकारे
आणि कसं आहे की हा एक प्रकारचा खेळ आहे, म्हणजे जरी दा पारंपरिक म्हणजे धार्मिक जरी म्हटलं गेलं तरी तर असं हे असलं तरी आज शेवटी त्याला एक खेळाचा एक दर्जा दिला गेलेला आहे आणि त्यामुळे आणि त्याचबरोबर तर हा खेळ करत असताना त्यामध्ये रिस्क पण आहे आणि ते रिस्क कव्हर करण्यासाठी युती सरकारने त्यांच्या त्यांना आपण एक म्हणतो ना की इन्शुरन्स, एक कवच, त्या त्याची जबाबदारी महाराष्ट्र शासनाने घेतली आहे. त्यामुळे ही सगळी तरुण मंडळी आज त्या खेळाचा एक चांगला आनंद घेते.
आता काय सांगाल स्वतः शिवसेनेचे सचिव या ठिकाणी आलेले आहेत आणि त्या नेत्या उपनेत्या सुद्धा आले, सुशीलताई म्हात्रे यांनी सुद्धा तुमचं कौतुक केलं. काय
जेव्हा आपण कुठलाही कार्यक्रम आयोजन करतो आणि आपल्या वरिष्ठ जेव्हा कार्यक्रमाला येतात आणि ते जेव्हा आपल्या का कामाची प्रशंसा करतात तेव्हा खूप आनंद होतो आणि ते आपल्या पाठीवर आपल्या कामाची पोच पावती असते. आणि आज संजय मोरे साहेब इथे उपस्थित राहिले, त्याचा एवढ्या वेळात वेळ काढून ते ठाण्यावरनं एवढी दहीहंडी कार्यक्रम अटेंड करून ते आमच्याकडे आले, त्याच्यासाठी मी संजय मोरे साहेबांचा खूप आभार व्यक्त करतो. आणि ते त्यांचा नेहमी आमच्याबरोबर नेहमी त्यांचा आमच्या पाठीवर हात असतो आणि प्रोत्साहन असतो. आणि वर्सोवा विधानसभेमध्ये जेव्हा साहेब आले आणि त्यांनी गोविंदा पथकांना पण एवढा वेळ इथे दिला, त्यांचा सुद्धा मनोबल वाढलाय. आणि शिंदे साहेबांच्या वतीने आमचे ते मोरे साहेब इथे आलेले आहेत आणि त्याच्यासाठी मी मोरे साहेबांचा आणि वर्सोवा विधानसभेच्या वतीने, अंधेरीकरांच्या वतीने मी मोरे साहेबांचा आभार व्यक्त करतो.
वाटलं होतं एवढा भव्य असा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळेल पहिल्याच वर्षी?
जेव्हा आम्ही सुरुवात केली आम्हाला अपेक्षा नव्हती की आज बऱ्याच ठिकाणी गोविंदाचे कार्यक्रम आहेत, आमच्याकडे एवढा प्रतिसाद आणि लोक एवढ्या घंटाने घंटे थांबून राहिलेले आहेत. तुम्ही बघितलं असाल सात वाजल्यापासून लोक इथे क्यूमध्ये उभी आहेत आपल्या नंबरची वाट बघत आणि त्याच्यात परफॉर्मन्स सुद्धा चांगला झाला. धमाल परफॉर्मन्स बघून लोकांना खूप आनंद झाला आणि असाच आम्ही कार्यक्रम लोकांना अपेक्षित असे कार्यक्रम आम्ही राबवत असू. आणि शिंदे साहेबांनी जे आम्हाला शिकवण दिलेली आहे, बाळासाहेबांची जी शिकवण आहे समाजकरण करायची, तीच आम्ही पुढे घेऊन जाऊ.
राधा पाटील मुंबईकर या कार्यक्रमाचं खास आकर्षण काय झालं?
त्यांना यंग पिढी त्यांना खूप लाईक करत असते आणि आम्ही बघितलं त्यांना त्यांची खूप डिमांड होती इथे आणि लोकांनी आम्हाला सांगितलं काहीतरी चांगलं मनोरंजन सुद्धा आम्ही या खेळामध्ये सहभाग करून घ्यायचं आहे, म्हणून आम्ही ते सुद्धा आयोजित केलं आणि त्यांना सुद्धा चांगला प्रतिसाद भेटला.
नमस्कार, मी नागेश कलगोंडे, Maharashtra News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज अंधेरी पश्चिममधील सुरेशनगर या ठिकाणी दहीहंडी शिबिराचं आयोजन केलं होतं. शिवसेना विभाग क्रमांक पाचचे विभाग प्रमुख अल्ताफ पेवेकर यांनी आणि या दहीहंडी शिबिराचं प्रमुख आकर्षण ठरलं ते म्हणजे राधा पाटील मुंबईकर. आणि राधा पाटील मुंबईकर माझ्यासोबत त्यांच्याकडून जाणून घेऊ. राधाजी, काय सांगाल, कसा होता आजचा अनुभव? दहीहंडीचा पहिला दिवसाचं पहिलं शिबिर या ठिकाणी आपण आपला परफॉर्मन्स सादर केला, काय सांगाल?
आज खूप मज्जा आली, धमाल असं शो कार्यक्रम वगैरे झाला आणि खूप पब्लिक होती. तर पहिल्यापासून पब्लिक खूप प्रेम करते आणि आता सध्या जास्त प्रेम करते, तर हे मला खूप आवडतं.
आपण मुंबईमध्ये जवळपास महाराष्ट्रामध्ये इतर ठिकाणी सर्वत्र कार्यक्रम करतो, परंतु दहीहंडी शिबिराचा आणि अंधेरीमधला पहिला कार्यक्रम म्हणजे मुंबईमध्ये आपण किती कार्यक्रम केले आणि दहीहंडीचे कार्यक्रम किती झाले?
दहीहंडीचा हा माझा दुसराच कार्यक्रम आहे. पहिला कार्यक्रम माझा मागाठाणे या ठिकाणी झाला होता. असं शिबिर हा फर्स्ट शो माझा पहिल्यांदाच हा झाला आहे अंधेरी पश्चिमला.
या ठिकाणी आपण पाहिलं की जे आयोजक होते त्यांचं सुद्धा पहिल्याचं आयोजन आणि या ठिकाणी आपण शिबिराचं सुद्धा आपलं पहिला परफॉर्मन्स कसा योगायोग जोडला आणि काय सांगाल, कसा होता अनुभव?
अनुभव तर तुम्ही बघितलाच असणार, खूप चांगला होता अनुभव. आणि असं काही मला आयडिया नव्हती की दहीहंडीच्या आदल्या दिवशी असं शिबिर वगैरे असं काय असतं, तर पहिल्यांदाच असं काही घडलं आणि छान कार्यक्रम झाला.
जे आयोजक होते अल्ताफ पेवेकर शिवसेनेचे विभाग प्रमुख, त्यांच्या आयोजनाबद्दल काय सांगाल? काय म्हणजे कारण आपण महाराष्ट्रात इतर ठिकाणी जर पण जाता, काय वाटलं या आयोजनाबद्दल?
नाही, छान केलं त्यांनी पूर्ण नियोजन, व्हॅन वगैरे सगळी सोय, प्लस त्यांचे जे कार्यकर्ते मुलं होते, त्यांनी खूप सपोर्ट केला. पब्लिक खूप जास्त असल्यामुळे मला स्टेजपासून ते व्हॅनिटीपर्यंत एकदम सेफली मला घेऊन आले.
त्याच्यामध्ये सहभागी होतात, त्यांच्यासाठी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून काय सांगाल?
हां. त्यांना एकच सांगणं आहे की म्हणजे तुम्ही खूप वरपर्यंत ते तुमचे थर असतात, तर तुम्ही सांभाळून वगैरे ते सगळं करत जावं. कारण की लास्ट टाईम माझ्या कानावरती तर आलं होतं, खूप लोकं दुखी झाले होते, कोणाचे हात तुटला होता, कोणाचं काय. तर त्यांना हेच सांगते की तुम्ही सगळं जे करणार ते सांभाळून करा बस.
आता माझ्यासोबत अं, राधा पाटील मुंबईकर. महाराष्ट्रामध्ये सध्या राधा पाटील मुंबईकरांची क्रेज आहे आणि बहुतेक त्याच्याच अनुषंगाने या ठिकाणी दहीहंडीच्या शिबिराच्या कार्यक्रमाला सुद्धा या ठिकाणी त्यांना आमंत्रित केलं आणि त्यांनी सुद्धा विनंती केली आहे दहीहंडीच्या गोपाळकालांना की वर थरावर थर लावताना आपण सुरक्षेच्या दृष्टिकोनातून काळजी घ्या. तर तसे ते थांबतो. मी नागेश कळसगोंडे, Maharashtra News नाईनसाठी खूप खूप धन्यवाद. Thank you so much madam.